अशी बदलत गेली शाळा, असा बदलत गेला फळा. काळ्याच्या नंतर हिरवा, हिरव्याच्या जागी ढवळा, असा बदलत गेला फळा, अशी बदलत गेली शाळा. डोक्याच्या गेल्या टोप्या, सुटाबुटाचे ड्रेस आले. डोक्याच्या गेल्या टोप्या, सुटाबुटाचे ड्रेस आले. बाईच्या झाल्या मॅडम, गुरुजींचे सर झाले. शाळेच्या फीची नोटीस, गरिबांच्या पोटी गोळा. अशी बदलत गेली शाळा, असा बदलत गेला फळा. अशी बदलत गेली शाळा, असा बदलत गेला फळा. अमीर झाल्या शाळा, मजल्यावर मजले चढले. अमीर झाल्या शाळा, बद मजल्यावर मजले चढले. जीव घेण्या स्पर्धेपायी दप्तरांचे ओझे नडले. शिक्षणाचा भरला मेळा, व्यापारी झाले गोळा. अशी बदलत गेली शाळा, असा बदलत गेला फळा. डोनेशन की शोषण, सक्तीची वसुली झाली. म्हणजे कवी म्हणतात, डोनेशन असं आहे की नर्सरीच्या वर्गात जरी आज प्रवेश घ्यायचा म्हणला तर दीड किंवा दोन लाखापर्यंतची फीस द्यावं लागते. डोनेशन की शोषण, सक्तीची वसुली झाली. गरिबांच्या शिक्षणाला कुणी राहिला न वाली. माजले गवत लोभाचे, विद्येचा सुकला मळा. अशी बदलत गेली शाळा, अशी बदलत गेला, असं बदलत गेला फळा. लास्ट कडवा आहे. शिक्षणाची दुकानदारी, दुकान झाली शाळा. म्हणजे ते कवी सांगताय का, ॲडमिशनला एखाद्या शाळेत गेले तर त्या शाळेमध्ये त्यांनी सांगितलं की तुम्हाला आमच्या शाळेचा ड्रेस घ्यावा लागेल, त्या शाळेचा शूज घ्यावा लागेल, लेस पण त्या शाळेची आहे, आणि तुम्हाला जर वाटलं तर आटा पण आमच्या शाळेचा आहे. मग ते कवी म्हणले काय, मूल पण आम्ही आणायचं का ते पण तुम्हीच देणार. शिक्षणाची दुकानदारी, दुकान झाली शाळा. हे चित्र आजचे आहे पण रंग उद्याचा काळा. हे चित्र आजचे आहे पण रंग उद्याचा काळा. जग सुधरत आहे अवघे, तू कसा सुधारशील बाळा.
मनीषा, झालं?
जग ब- सुधरत आहे अवघे, तू कसा सुधारशील बाळा.
हो गया? हो गया.
असा बदलत गेला फळा, अशी बदलत गेली शाळा. काळ्यानंतर हिरवा, हिरव्यानंतर ढवळा, असे बदलत गेली शाळा, असे बदलत गेला फळा. धन्यवाद.